भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल आगामी लोकसभेच्या धर्तीवर पुन्हा एकदा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मिशन 45ची आठवण करून दिली. खरं तर आता सगळेच पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत, पण विशेषतः भाजपनं मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी कंबर कसलेली दिसते. महाराष्ट्रात एकूण 48 लोकसभा मतदारसंघांवर महायुतीचे 45 खासदार निवडून आणण्याचा भाजपचा मनसूबा आहे. आता त्यासाठी भाजप नेमकी कशी सूत्र फिरवत आहे? भाजपचं मिशन 45 वाटतंय तितकं सोपं सहज शक्य आहे का? आणि ती अशक्यप्राय गोष्ट साध्य करण्यासाठी भाजपची नेमकी काय रणनीती सुरू आहे, हेच आपण काही इम्पॉर्टंट मुद्द्यांच्या आधारे जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सर्वात पहिला लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे भाजपमधील निष्क्रिय खासदारांना डच्चू देऊन नव्या आणि यंग चेहऱ्यांना संधी देणं. खरं तर जिंकून येण्याची ताकद असणाऱ्या उमेदवारालाच तिकीट द्यायचा भाजपचा प्लॅन आहे. त्यासाठी मग काही आमदारांच्या नावांची चर्चा सुद्धा राज्यात सुरू आहे. आता नुकतीच एक बातमी आली आहे, 1955च्या आधी ज्यांचा जन्म झालाय अशा उमेदवारांना भाजप निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार नाही. पण या बातमीची अजून पुष्टी झाली नाही. हा, पण काही मतदारसंघात पुन्हा निवडून यायचं असेल तर भाजपला अँटी इन्कम्बन्सीचे पॉईंट्स कमी करावे लागणार आहेत. कारण नॅचरली काही काळ सत्तेत राहिल्यानंतर एखाद्या नेत्यांवर किंवा त्याच्या निष्क्रियतेवर लोकांचा राग असतो. आता हेच ओळखून काही अंतर्गत सर्वेनुसार भाजप त्यांच्या काही नेत्यांना Loksabha निवडणुकीत थांबायला सांगणार आहे असं कळत आहे. काही नेत्यांना भाजप आमदारकीला पाठवणार आहे, तर नवीन फ्रेश आणि ताकदीच्या चेहऱ्यांना संबंधित मतदारसंघातून संधी दिली जाणार आहे. अर्थात जो कोणी लोकसभेसाठी जोरदार काम करेल त्यालाच आमदारकीचं तिकीट अशी ही भाजपची पुढची स्ट्रॅटजी आहे. पण आता त्या ठिकाणी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भाजप असं करून काही जुन्या नेत्यांचे पंख छाटण्याचाही कार्यक्रम करत आहे असा पक्षांतर्गत आरोप सुरू आहे. जसं की धुळ्याचे सुभाष भामरे, दिंडोरीच्या भारती पवार, जालन्याचे रावसाहेब दानवे, नागपूरचे नितीन गडकरी यांची तिकीटं या सगळ्यात रद्द केली जाऊ शकतात. तर सध्या आमदार असणारे सुधीर मुनगंटीवार, राहुल नार्वेकर, रवींद्र चव्हाण, गिरीश महाजन यांना खासदारकीसाठी प्रमोट केलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगानं 288 विधानसभा मतदारसंघात तयार करण्यात येणाऱ्या स्पेशल वॉर रूम्स. भाजप आमदार श्रीकांत भारतीय यांनी त्या वॉर रूमबाबत सविस्तर प्रतिक्रिया दिली. म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भाजप 365 दिवस निवडणुकीची तयारी करणारा पक्ष आहे. भाजपने 2014 पासून निवडणूक व्यवस्थापनामध्ये एक शिस्तबद्धता आणली आहे. त्यामुळे आमदार श्रीकांत भारतीय म्हणाले की आम्ही 288 विधानसभा मतदारसंघात 288 वॉर रूम तयार करत आहोत.
भाजप 288 विधानसभा आणि 48 Loksabha मतदारसंघात तयारी करत आहे आणि ही तयारी महायुतीसाठी आहे. एखादा मतदारसंघ महायुतीतील मित्र पक्षाकडे असेल तर ती जागाही निवडून आणण्याची जबाबदारी भाजपची आहे. त्या दृष्टीने आम्ही या वॉर रूम तयार करत आहोत. या वॉर रूममध्ये 3 प्रकारच्या जबाबदाऱ्या देण्यात येणार आहेत. त्या म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करणे, अधिक गतिमान पद्धतीने निवडणूक व्यवस्थापन करणे आणि केंद्र व राज्यातील योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे. प्रत्येकी एक कमांड सेंटर तयार केलं आहे. केंद्रांचं सर्व व्यवस्थापन हे प्रत्येक वॉर रूमपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आणि शिंदेंच्या शिवसेनेचे जिथं उमेदवार असतील तिथंही भाजपची वॉर रूम त्यांच्या विजयासाठी काम करेल. हे सर्व पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्याची तयारी असल्याचं भारतीय यांनी सांगितलं. तर एकंदरीतच इतक्या तयारीनिशी भाजप यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. नंबर 3चा मुद्दा म्हणजे अजितदादा गटातील बड्या नेत्यांना संधी. आता भाजप हायकमांडला हे नक्कीच माहिती आहे की महाराष्ट्रात जर मिशन 45चं शिवधनुष्य हातात घ्यायचं असेल तर त्यांना फक्त भाजपच्या बेसवर या जागा जिंकता येणार नाहीत. खरं तर महाराष्ट्रात कुठल्याही पक्षाला अशा एक हाती जागा जिंकणं वाटतंय तेवढं सोपं असणार नाही. म्हणून तर भाजपनं शिंदे गट आणि नंतर अजितदादा गटाचा आधार घेतलाय. कारण शिवसेनेचा उत्तर महाराष्ट्र तसाच मराठवाड्यातही प्रभाव दिसून येतो, तर अजितदादा गटाचा पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव दिसून येतो. अशाही भाजपनं अजितदादा गटातील बड्या नेत्यांना फ्रंटलाईन केलं तरच मिशन 45च्या दिशेने त्यांना पाऊल टाकता येतील हे त्यांना पक्कं माहिती आहे. त्यामुळेच कदाचित येत्या Loksabha निवडणुकीत अजितदादा गटातून नाशिकमधून छगन भुजबळ, रायगडमधून सुनील तटकरे, शिरूरमधून दिलीप वळसे पाटील अशी नावं उभी राहताना दिसतील. त्या नेत्यांची त्यांच्या मतदारसंघावरील मजबूत पकड बघता त्यांची जिंकण्याची शक्यता BJPला जास्त वाटत असावी. परिणामी अजितदादा गटातील बड्या नेत्यांना संधी देऊन भाजप जागा वाढवण्याचा हा मास्टर स्ट्रोक मारू शकतं. पुढचा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे शिंदे गटातील नेत्यांना भाजपमधून तिकीट देणे. आता आपण आधीच्या मुद्द्यांमध्ये जसं म्हणालो की भाजप त्यांच्या उमेदवारांच्या सोबतच अजितदादा गटामागेही ताकद उभी करेल, तसंच शिंदे गटातील नेत्यांमागेही भाजप ताकद उभी करू शकतं. पण कदाचित अपात्रतेच्या आडून भीती दाखवून शिंदे गटातील त्या नेत्यांना भाजपच्या चिन्हावर लढण्यासाठी मजबूर केलं जाऊ शकतं. तसंच ते करताना शिंदे गटाच्या अनेक मतदारसंघांवरही भाजप दावा करू शकतं. उदाहरणार्थ श्रीकांत शिंदे यांचा कल्याण Loksabha मतदारसंघ. फडणवीसांनी फेब्रुवारी 2023 मध्ये तसे संकेतही दिले होते. असो, येणाऱ्या काळात त्याची उत्तरं आपल्याला मिळतीलच. नंबर 5चा मुद्दा आहे काँग्रेस किंवा sharad pawar गटातील ताकदीच्या नेत्यांना सोबत घेणं. मंडळी, आता भाजपला मिशन 45च्या दिशेनं पावलं टाकायची असतील तर त्यांना अजून दोन गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि ती म्हणजे इतर पक्षातील इन्कमिंग वाढवणे. आता यामध्ये भाजप नक्कीच काँग्रेस आणि sharad pawar गटाला टार्गेट करेल. आता अर्थात अजितदादा गटाला सोबत घेऊन भाजपनं राष्ट्रवादीला बरोबर घेतलाय, पण आता या बरोबरीनेच भाजपचा डोळा नक्कीच sharad pawar गटावर असणार आहे. कारण अजितदादा सोबत आले तरी sharad pawar यांचा लोकल पातळीवरचा उपद्रव अजिबात टाळता येत नाही. अगदी उदाहरणच द्यायचं झाल्यास अधूनमधून जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाची बातमी ब्रेक होत असते, पण अजून तरी जयंत पाटील यांनी आपली जागा सोडलेली नाहीये. सोबतच पाठीमागे काँग्रेसचे अशोक चव्हाण तसेच अमित देशमुख हे कसे भाजपमध्ये जाऊ शकतात अशी सुद्धा बातमी पसरली होती. आता ते दोन्ही नेते मराठवाड्यातील तुल्यबळ नेते आहेत. तेच जर भाजपसोबत गेले तर मग भाजप बलशाली तर काँग्रेस आणि पर्यायानं राज्यातील विरोधी पक्ष अधिकच कमकुवत होईल. त्यानंतर नंबर 6चा मुद्दा म्हणजे ठाकरे गट sharad pawar गटाशी सेटलमेंट. आता शिंदे गट आणि अजितदादा गट आपल्यासोबत वळवण्यात जरी आता भाजप सक्सेसफुल झालं असलं तरीही भाजपला काही खटकणाऱ्या जागा देखील नक्कीच आहेत. जसं की बारामतीत sharad pawar गटाकडून सुप्रिया सुळे उभ्या राहिल्या तर मग बारामतीत भाजपचं जिंकणं जवळपास मुश्किल आहे. आता तिथं भाजपनं एकदा महादेव जानकर तर एक वेळ कांचन कुल यांची चाचपणी केली, पण दोन्ही वेळा त्यांचा प्लॅन फसलाय. बारामतीत पडळकरांना फ्रंटलाईन करून धनगर समाजाची मतं पकडण्याचाही भाजपनं प्रयत्न केला, पण त्यालाही तितकंसं यश आलं नाही. म्हणून तर आता बारामतीत जिंकायचं असेल तर अजितदादा गटाकडून तिथं अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना तिकीट देण्याचा विचार भाजप करत आहे. इतर कोणीही उमेदवार दिला तर अजितदादा सुप्रिया सुळेंच्या बाजूने जातील म्हणून भाजपनं हा डाव साधल्याचं बोललं जात आहे. सेम वे ही गोष्ट ठाकरेंबद्दलही होऊ शकते. पण आता या झाल्या काही पॉलिटिकल गेम्स. दरम्यान ऐनवेळी तिथून सुनेत्रा पवार यांनी माघार घेतली तर मग सुप्रिया सुळेंसाठी तो मतदारसंघ मोकळा सोडून इतर मतदारसंघात भाजप त्या बदल्यात कुठला उमेदवार निवडून आणला जाऊ शकतो अशी सेटलमेंट देखील पवारांसोबत करू शकतं, असं एक खळबळजनक मत काही राजकीय पत्रकारांकडून व्यक्त केलं जात आहे. पुढचा म्हणजे सातवा मुद्दा आहे काही मतदारसंघात अपक्षांना सपोर्ट करणे, अर्थात बंडखोरी. आता महायुतीच्या जागा वाटपात ज्या जागा भाजपला मिळणार नाहीत त्या जागेवर राज्य भाजपनं शिंदे गट किंवा अजितदादा गटाला सपोर्ट करणं मस्ट आहे. पण मग काही जागेवर भाजप टिकून ठेवण्याच्या हिशोबानं भाजप काही नेत्यांना अपक्ष उभं राहायला सांगून गुप्तपणे ताकद पुरवू शकतं. म्हणजे जर तो संबंधित अजितदादा गट किंवा शिंदे गटाचा नेता तिथून लूज वाटत असेल तर मग भाजप तिथून भाजप पुरस्कृत अपक्षांना ताकद पुरवू शकतं. त्यामुळे कदाचित भाजपची भविष्याची सोय होऊ शकते. आठवा मुद्दा आहे वोट डिव्हिजनसाठी वंचितचा उपयोग करून घेणं. 2019 निवडणुकीत भाजप शिवसेना युतीनं लोकसभेच्या सर्वाधिक 41 जागा जिंकल्या, पण त्या जागा जिंकण्यात जसा त्या पक्षाच्या नेत्यांचा मेजर रोल राहिला तसाच तो वंचित बहुजन आघाडीचाही राहिलाय. कारण या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या किमान 8 उमेदवारांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचं नुकसान झालं.
आणि ते इतकं जबरी होतं की या सीटाच तिथं पडल्या. अगदी हातकणंगलेत धैर्यशील मानेंविरुद्धात राजू शेट्टी पडले, सांगलीत संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील पडले, तसेच अमरावतीत नवनीत राणा विरुद्ध आनंदराव अडसूळ पडले. आता गेल्या काही काळापासून हा वंचितचा मतप्रवाह ठाकरेंच्या बाजूने झुकलेला होता. ठाकरे आणि prakash ambedkar यांनी एकत्रितपणे तशी आघाडी केली आहे. पण आता वंचितला महाविकास आघाडी तसेच इंडिया आघाडीत न घेणे यामुळे वंचितनं सध्या तरी वेगळा मार्ग पत्करायचा असं ठरवलंय. वंचितनं मागच सर्वच्या सर्व 48 जागा लढवायच्या असं जाहीर केलंय. आता भाजपसाठी हाच प्लस पॉईंट आहे. खरं तर वंचितवर भाजपची बी टीम आहे असं ॲलिगेशन अनेक वेळा ठेवलं गेलं, पण त्यातला राजकीय मुद्दा बाजूला काढला तरी पण आपल्या लक्षात येईल की वंचितनं 2019ला एकही जागा जिंकली नसली तरीही त्यांना 8 मतदारसंघात मिळालेली मतं ही भाजपच्या विजयाच्या दृष्टीनं फायदेशीर ठरलेली आहेत आणि पडलेले सगळे उमेदवार हे नॉन BJP पक्षाचे आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की वंचितची मतं जर काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या बाजूने वळली तर त्याचं हे नुकसान टळलं असतं. असो, पण आता ती चूक परत टाळायची असेल तर सगळे हेवे दावे विसरून महाविकास आघाडीला वंचितला सोबत घ्यावंच लागेल. पण तसं झालं नाही तर मात्र महाविकास आघाडीला पुन्हा जबर फटका बसू शकतो आणि याचा मोठा फायदा उचलण्याचा डाव भाजप आखू शकतं. त्यानंतर नववा मुद्दा आहे समान नागरिक कायद्यात विरोधकांना ट्रॅप करत महागाई बेरोजगारीचा मुद्दा पुढे येऊ न देणं. असं बोललं जातंय की निवडणुकीच्या तोंडावर भाजप समान नागरिक कायद्याचं ब्रह्मास्त्र बाहेर काढेल. आता तसं जर झालं तर काँग्रेस यात आपसुकच ट्रॅप होऊ शकतं, कारण काँग्रेसनं विरोध केला तर भाजप त्यांना मुस्लिम द्वेष्टा आणि स्वतःला हिंदुत्ववादी ठरवू शकतं. आता एका बाजूला समान नागरिक कायद्यानं आरक्षण जाईल असं मिसकन्सेप्शन मेंटेन ठेवत समान नागरिक कायदा कसा घटनेतील मूलभूत घटक आहे असं म्हणूनही भाजप वातावरण तापवू शकतं. आता असं युनिफॉर्म सिव्हिल कोडवरून लीड घेऊन महागाई बेरोजगारी अशा मुद्द्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाला बॅकफूटवर ढकलण्याचा भाजपचा प्लॅन नक्कीच असणार आहे. आता दहावा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात sharad pawar आणि अजितदादा एकच आहेत असं सातत्यानं सांगत शरद पवारांची छबी ब्रेक करणं किंवा शरद पवारांना विश्वासघातकी ठरवणं. काही काळापूर्वी आमदार रवी राणा यांनी स्टेटमेंट दिलं होतं की sharad pawar आणि अजितदादा एकच आहेत, काहीच दिवसात sharad pawar हे तुम्हाला भाजपसोबत दिसतील म्हणून. आता रवी राणा यांच्या त्या वाक्यातलं पॉलिटिक्स काय तर बघा, 2019 Loksabha निवडणूक अमरावतीमधून नवनीत राणा यांनी जिंकले, पण त्यामागे राष्ट्रवादीचा त्यांना मिळालेला सपोर्ट कारणीभूत होता. पण त्यानंतर राणा कुटुंबानं भाजपची सोबत घ्यायचं ठरवलं. त्यामुळेच आता उद्या निवडणुकीत राणांना त्यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादीची गरज भासणार हे नक्की आहे. आता अजितदादा भाजपसोबत आलेत पण शरद पवारांसोबत आले नाहीत. अशावेळी अमरावती मतदारसंघासह महाराष्ट्रातील जनतेला कन्फ्यूज करायचं वक्तव्य या नेत्यांकडून भाजप करून घेत असेल असं बोललं जातंय. 11वा मुद्दा आहे भाजपचं मास्टर कार्ड हिंदुत्व.
भाजपला मिशन 45 राखायचं असेल तर जी भाजपची हिंदुत्वाची लाईन आहे ती त्यांना सतत धगधगती ठेवावी लागणार याची त्यांना कल्पना आहे. म्हणूनच मागं Kashmir Files, Kerala Story, Gandhi versus Godse असे हिंदुत्वाला खतपाणी घालणारे सिनेमे आल्यावर भाजपनं वातावरण निर्मिती करून त्याचा फायदा घेतला. मध्यंतरी पुण्यातील पुणेश्वरावरून हिंदुत्वाचं जे वातावरण निर्माण झालं होतं ते कॅच करण्याचीही भाजपनं संधी सोडली नाही. आता तर अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनानंतर संपूर्ण देशात जी काही हिंदुत्वाची भावना उफाळून येईल त्याचं लोकसभेच्या अनुषंगानं पॉलिटिकल मायलेज उठवण्याचा भाजप प्रयत्न करेल असं चित्र दिसतंय. विरोधकही सातत्यानं यावरून भाजपवर आरोप करतायत. दरम्यान राम मंदिराच्या उद्घाटनावेळी मोदींना त्या कॅम्पेनचा प्रमुख चेहरा बनवून त्यांची छबी देशात आणखी स्ट्रॉंग करण्याचाही भाजप प्रयत्न करणार असं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. त्यावेळी मोदींशिवाय इतर कुणालाही त्यांचं क्रेडिट मिळू नये म्हणून लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांनाही राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं नाही असा आरोप विरोधक करतायत. पण ते काही असलं तरी ऐन लोकसभेच्या तोंडावर राम मंदिराचा मास्टर स्ट्रोक खेळून भाजप विरोधकांच्या 100 पावलं पुढे निघून गेल्याचं सध्या चित्र आहे. आता राहुल गांधींची नुकतीच घोषित झालेली भारत न्याय यात्रा त्या हिंदुत्ववादी वातावरणाला कितपत ब्रेक देणार हे सांगणं अद्याप कठीण आहे. दरम्यान नुकत्याच पार पडलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान अमित शहा यांनी POK ताब्यात घेण्याचा केलेला उल्लेख सुद्धा भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणाच्या स्ट्रॅटजीचाच भाग आहे असं बोललं जात आहे. पुढचा 12वा मुद्दा आहे OBC विरुद्ध धनगर, मराठा विरुद्ध OBC असं नरेशन तयार करून एकाच वेळी जात आणि धर्म या मुद्द्यावर निवडणुकांत फ्रंट घेणं. म्हणजे कुणी कितीही नाकारलं तरी महाराष्ट्र जातीपातीत विखुरलाय आणि ते जात वास्तव कुणीही नाकारू शकत नाही. महाराष्ट्रात फक्त धर्माच्या आधारावर निवडणुका जिंकणं इतकं सोपं नाही. हेच भाजपनं ओळखून महाराष्ट्रात माधव पॅटर्न राबवला, ज्याचा परिणाम म्हणून ते सत्तेवर आले. आता अशा वेळी जात वास्तव स्वीकारत जातीचा मुद्दा डॉमिनेट न होऊन देता धर्माच्या आधारावर पॉलिटिक्स करण्याचा भाजपचा मनसुबा नक्कीच असेल. पण अशा वेळी मराठा विरुद्ध धनगर हा संघर्ष तीव्र झाला तर एका बाजूला मराठा तर दुसऱ्या बाजूला धनगर मतांचीही बेगमी भाजपला करावी लागणार आहे. गोपीचंद पडळकर यांनी मध्यंतरी पवार कुटुंबावर केलेली टीका हा खरं तर भाजपच्याच पॉलिटिकल अध्यायाचा भाग होता असं बोललं गेलं. तसंच जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाची तीव्रता कमी करण्यासाठी भुजबळांना उभं करून OBC विरुद्ध मराठा हा वादही पेटता ठेवण्याचा भाजपनं प्रयत्न केला असल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर फडणवीसांनी OBC आरक्षणाबाबतीतल्या उपोषण स्थळाला भेट दिली आणि पुढे तर फडणवीसांच्या हस्तेच OBC बांधवांचं उपोषण सुटलं गेलं. याचा अर्थ मराठा विरुद्ध OBC हा सुरू झालेला राजकीय खेळ वेगवेगळ्या लेवलवर वेगवेगळ्या पद्धतीने जिंकण्यासाठी भाजप पावलं टाकताना दिसतंय. पण शरद पवारांना जातीचं ध्रुवीकरण करू न देता एकाच वेळी मराठा OBC अशी हिंदुत्वाच्या सहाय्यानं मोड बांधणं हे येणाऱ्या काळातील भाजप त्यांपुढचं मोठं चॅलेंज असणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रात मिशन 45 सारखं अवघड काम करायचं असेल तर भाजपला महाराष्ट्राचं जात वास्तव विसरता येणार नाही. म्हणून तर मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण अशा मुद्द्यांनाही भाजपला सोडून चालणार नाही. त्या दृष्टीनं जरांगे पाटलांच्या आंदोलनावर तातडीनं उपाय शोधून मराठा आरक्षणाचं क्रेडिट खाण्याचा भाजप किंवा महायुतीच्या सरकारचा प्लॅन आहे. त्याचसोबत भुजबळ पडळकरांना फ्रंटलाईन करून धनगर आणि ओबीसी समाजाची पारंपरिक वोट बँक निश्चित करण्याचाही भाजपचा मनसूबा आहे आणि त्यात त्यांना काही अंशी आज यश आल्याचंही दिसतंय. त्यानंतर पुढचा 13वा मुद्दा म्हणजे sharad pawar गट आणि ठाकरे गटाला सातत्यानं दुसऱ्या फळीतील नेत्यांकडून निष्प्रभ करत त्यांची जनतेतील सहानुभूती तोडणं. आता जसं आत्ताच आपण म्हणालो की गोपीचंद पडळकर यांनी पवारांवर टीका केली की हा वाद पुढे पार मराठा विरुद्ध धनगर विषयापर्यंत गेला. आता यासाठी भाजप नेहमीच दुसऱ्या फळीतील नेत्यांचा वापर करताना दिसतं. जसं की पडळकर पवारांवर टीका करतात तर दुसरीकडे नितेश राणे हे सातत्यानं ठाकरेंवर टीका करताना दिसतात. असं केल्यानं sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याबद्दल जी जनतेत सहानुभूती आहे ती तुटण्यास मदत होते, असा पक्ष नेतृत्वाचा कयास असावा. खरं तर यामुळे जातीय संघर्ष वाढतो, पण दरवेळी दोन जातीत विभाजनी होऊन पवार डॅमेज होतात असं नाहीये, तर याचा भाजपलाही बुमरँग सहन करावा लागू शकतो असं अनेक जाणकारांना वाटतंय. कारण ठाकरे पवारांबद्दल खालच्या भाषेत बोललेलं सगळ्यांनाच आवडत असं नाही. यातून पवारांना डॅमेज करणारी जातीय विभागणी झाली नाही तर मग लोकांच्या रोषालाच पक्षाला बळी पडावं लागू शकतं असंही तज्ज्ञांचं मत आहे. भुजबळांना उभं करून जरांगे पाटलांची इमेज डॅमेज करण्याचा जो प्रयत्न झाला तो सुद्धा याच राजकारणाचा भाग असल्याचं बोललं जात आहे. नंबर 14चा मुद्दा म्हणजे शरद पवारांचं संस्थात्मक आणि सहकारी चळवळीचं राजकारण तोडणं. खरं तर भाजपला एका गोष्टीला तोडल्याशिवाय त्यांचं मिशन 45 हे गणित साध्यच करता येणार नाही. ते म्हणजे sharad pawar यांचं संस्थात्मक तसेच सहकारी चळवळीचं राजकारण तोडणं. आता खरं तर पश्चिम महाराष्ट्रात sharad pawar यांची क्रेज असण्याचं कारण म्हणजे त्यांचं संस्थात्मक राजकारण आणि सहकारी चळवळीचं जाळ. यात आता छत्रपती उदयनराजे भोसले, अगदी अजितदादा गटाच्या माध्यमातून रामराजे निंबाळकर असे संस्थानिक नेते सोबत घेऊन भाजपनं डाव साधलाय. तरी कोल्हापुरातून sharad pawar शाहू छत्रपती यांच्यासारखा बडा चेहरा पुढे करणार आहेत. त्यावर भाजपला नक्कीच तोड शोधावा लागणार आहे, कारण या घराण्याशी लोकांच्या भावना जुळल्या आहेत. पण याचबरोबरीने पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी हा वेगवेगळ्या कारखान्यांशी, पतपेढी पतसंस्थांशी, बँकांशी आर्थिक पद्धतीने जोडला आहे. इथं sharad pawar यांनी स्वतःला दाता करून लोकांना लाभार्थी करण्याची किमया साधली आहे. खरं तर sharad pawar यांना इथली लोक यामुळेच मानतात. आता त्यांची ही इमेज तोडायची असेल तर भाजपला मोठं कष्ट करावं लागणार आहे, कारण sharad pawar यांनी गेल्या 40 वर्षात उभं केलेलं इथलं जाळं असं लगेच कुणालाही नष्ट करता येणार नाही. ते तळागाळापर्यंत पोहोचलंय. आता ही गोष्ट भाजपला संयमानेच घ्यावी लागेल.
कारण मागं sharad pawar यांच्या ईडी कारवाईमुळे त्यांचं नुकसान होण्याऐवजी त्यांना आयतं विक्टीम कार्ड मिळून निवडणुकीत मोकळं रान मिळालं होतं. पण आता म्हणूनच मागे अमित शहा यांनी पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखान्यांवर मान ठोकण्यासाठी अनेकदा वेगवेगळे प्रयत्न केले. अर्थात ही लढाई निश्चितच बौद्धिक क्षमतेवर भाजपचा कस बघणारी ठरणार आहे. पुढे 15वा मुद्दा म्हणजे मुदतपूर्व निवडणुका घेणं, तसेच भारत न्याय यात्रेचं पॉझिटिव्ह वातावरण होऊ न देणं. संसदेच्या मागील अधिवेशनात कदाचित मोदी सरकार Loksabha बरखास्त करून मुदतपूर्व निवडणुका घेतंय का असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. आता खरं तर अशा बरखास्तीला विशेष अधिवेशनाची गरज नसते असं म्हणतात, पण आता भाजपनं जर मुदतपूर्व निवडणुकीची आयडिया केली तर विरोधकांचा डाव बिघडू शकतो. आता कालच काँग्रेसनं भारत न्याय यात्रा 2.0ची घोषणा केली आहे. खरं तर पहिल्या भारत जोडो यात्रेच्या यशस्वीतेनंतर भाजप पक्ष नक्कीच असुरक्षित झाला होता. आता तर भारत न्याय यात्रेची सुरुवातच मणिपुरातून होणार आहे म्हटल्यावर भाजपला काँग्रेसबद्दलच्या सहानुभूतीची एक भीती नक्कीच असणार आहे. त्यामुळे भारत न्याय यात्रेला जास्त प्लेइंग ग्राउंड मिळून भाजपबद्दल मतं अधिक विरोधी तयार होऊ नयेत म्हणूनही भाजप प्रयत्नशील असणार आहे. आता पहिली भारत जोडो यात्रा ही अराजकीय होती असं बोललं गेलं होतं, पण मणिपूरमधून सुरू होणाऱ्या भारत न्याय यात्रेचं स्वरूप मात्र नक्कीच राजकीय असेल, कारण दरम्यानच्या काळात इंडिया आघाडीची निर्मिती झाली आहे आणि आता ती इंडिया आघाडी एकत्र आली तर त्याचा फटका बसून नुकसान होऊ नये यासाठी इंडिया आघाडीतील नेत्यांना एकत्रित येऊ न देण्याचाही डाव भाजप नक्कीच आखत असणार आहे. संसदेतून मोठ्या प्रमाणावर विरोधकांचं जे निलंबन केलं गेलं ती याचीच नांदी नाही ना, अशा चर्चांनाही आता उधाण आलंय. त्यामुळे भारत न्याय यात्रेला कसं फुटेज मिळणार नाही यावर भाजपच्या यंत्रणा नक्कीच लक्ष ठेवून असतील. 16वा मुद्दा, बडी पॅकेजेस आणि महिला आरक्षणासारखी घोषणा करून प्रोग्रेसिव्ह इमेज सेट करणं. नुकतीच मोदींनी घोषणा केली की येत्या काळात 2 कोटी महिलांना लखपती बनवायचं त्यांचं स्वप्न आहे. इतकंच नाही तर याआधी संसदेच्या अधिवेशनात महिला आरक्षणाच्या संदर्भातलं विधेयकही भाजपनं मांडलं, ज्याला दोन्ही सभागृहात जवळपास सर्वपक्षीय मंजुरी मिळाली. आता धार्मिक विद्वेष तसेच महागाई, बेरोजगारी अशा मुद्द्यात भाजपची छबी बिघडली होती, ती सुधारायची असेल, सोबतच महिलांना भाजपमध्ये प्रतिनिधित्व नाही ही इमेजही सुधारवायची असेल तर महिला आरक्षण विधेयक आणून हे तीनही मुद्दे साधता येतील असं भाजपला वाटत असेल. जसं की महिला आरक्षण हा प्रोग्रेसिव्ह मुद्दा आहे, काँग्रेसने आणला असला तरी तो आम्ही सोडवला असं यामुळे म्हणता येऊ शकतं. महिलांना आम्ही नेतृत्व करायची संधी देतो असंही म्हणता येऊ शकतं. तसेच आता महागाईच्या मुद्द्याचा किचनमध्ये सर्वाधिक वावर असल्यामुळे महिलांचाच हा विषय असतो, त्यात महिला या परसेप्शन क्रिएटर असतात, त्यामुळेच महिलांमध्ये छबी सुधारून महिला आरक्षणाचा विषय अस्मितेचा बनवायचा भाजपचा त्या अधिवेशनातून प्रयत्न राहिला होता. आता अर्थात त्या बिलामध्ये अनेक गुंतागुंतीचे क्लॉज आहेत, तसेच त्या विधेयकाचं ग्राउंड पातळीवर परसेप्शन क्रिएट करायला भाजप किती यशस्वी होतंय हा सुद्धा शंकेचा विषय आहे.
आता राहिला सर्वात शेवटचा 17वा मुद्दा, म्हणजे केंद्र सरकारनं मोदींच्या नावे गावागावात सुरू केलेली भारत विकसित संकल्प यात्रा. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेवरील औषधाची मात्रा म्हणून मोदींच्या त्या भारत विकसित संकल्प यात्रेकडे पाहिलं जातंय. त्या यात्रेच्या निमित्तानं केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, PM सुरक्षा विमा, PM Svanidhi इत्यादी प्रमुख केंद्रीय योजनांबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे असं सांगितलं जात असलं तरीही गावागावात जाऊन मोदी आणि भाजपच्या कामाचा प्रचार करणं हाच खरा संकल्प यात्रेचा उद्देश असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं होतोय. आता काही ठिकाणी त्या संकल्प यात्रेला विरोध होत असला तरीही आकडेवारीनुसार संकल्प यात्रेच्या निमित्तानं भाजप मोदींची विकास पुरुष अशी इमेज सेट करण्यात अयशस्वी झाल्याचं बोललं जात आहे. त्याचा लोकसभेला फायदाच होणार असा भाजपला विश्वास आहे. एकूणच हिंदुत्व प्लस विकास योजना हीच भाजपची पुढील स्ट्रॅटजी आहे. अर्थात हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यांचा आधार घेऊन भाजप महाराष्ट्रात मिशन 45चा डंका पिटत आहे. पण कार्यकर्त्यांना जोश यावा म्हणून जरी भाजपचा हा प्रयत्न असला तरीही इतक्या जागा जिंकणं काही खायचं काम नाही, कारण दुसरीकडून sharad pawar आणि ठाकरे गट तसेच काँग्रेसही इंडिया आघाडी तसेच महाविकास आघाडीच्या माध्यमातून जोरदार पावलं उचलताना दिसतंय. sharad pawar, uddhav thackeray हे सातत्यानं महाराष्ट्रात फिरत असल्यामुळं त्यांची सिंपत्ती वाढते. आता राहुल गांधींच्या न्याय यात्रेनंतर मरगळलेल्या काँग्रेसला राज्यात नवचैतन्य मिळण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजप खरंच त्यांचं लोकसभेसाठीचं मिशन 45 पूर्ण करू शकेल इतकी त्यांची क्षमता आहे का, की मग sharad pawar आणि ठाकरे गटच भाजपच्या मनसुब्यावर पाणी फेरून महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकू शकेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.